रवी किरणे ही पहा निघाली, उषःकाल हा झाला. दर्शनास ती आतुर झाली, भाव घेई त्या चरणा.
आमचं काम आमचा विश्वास बसत नाही इतक्या लवकर झालं आणि हे हे श्रेय उन्नती फाउंडेशनचं आहे.
उन्नतीच्या कार्याची दखल घेतली म्हणता येईल. हा तुमचा सर्वांचा आशीर्वादच मी मान्य करून अजून अधिकाधिक काम करण्याला मी पिंपळे सौदागरमध्ये तत्पर आहे. अशीच सेवेची संधी आम्हाला द्यावी.
द्वारकासाई आपली आहे आणि आम्ही तुमचे आहेत. या दृष्टीने आम्हाला तुम्ही काही काम सांगा, तुम्हाला ते काम शंभर टक्के केलं जाईल एवढी मी ग्वाही देतो. काही अडचण असून द्या, कुठली रात्री मला एक वाजता दोन वाजता जरी फोन केला तरी उन्नती सोशल फाउंडेशनच्या सेवेसाठी नक्कीच हजर राहील.